आता थोडं होम पिचवर येतो, विरह कवितेकडे वळतो. सो ऑलमोस्ट पंधरा ते वीस वर्षापूर्वी लिहिलेली एक कविता होती. एक वर्षापूर्वी माझा मित्र प्रशांत महांगडे यांनी ती सादर केली. सहज लिहिलेली होती, माझ्या ध्यानातही नव्हती, मी त्याला दिली होती, त्याने केली. आणि त्याच्यानंतर जेव्हा ते त्याने सादर केली त्यावेळी माझ्या लक्षात आलं अरे हे खूप चांगले लिहिलं होतं मी. आणि तीच कविता मी पुन्हा एकदा वाचण्यात आली, पाहण्यात आली माझ्या चॅनलवरती, आणि त्याच कवितेत काही ओळी ऍड केल्यात आणि नव्याने लिहिलेली कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे तिरडी. कविता आवडली तर दाद द्या, पण त्याचं अनुकरण करू नका, त्याच्या शेवटाचं अनुकरण करू नका, एवढी विनंती. कवितेचं शीर्षक तिरडी. आजही आजही त्या वाऱ्याने छेडलं मला, आजही त्या वाऱ्याने छेडलं मला, तुझ्याबद्दल विचारलं मला. शब्दांना काही सुचलं नाही, शब्दांना काही सुचलं नाही, आसवांची सर थांबली नाही. अंगणातल्या जाईजुईलाही कळतं आता, अंगणातल्या जाईजुईलाही कळतं आता, तू नाही आलीस, तू नाही आलीस, गुलाबाचं फुलही टोचतं आता. त्या लाटांनाही किनाऱ्यावर येणे नकोसे वाटते, त्या लाटांनाही किनाऱ्यावर येणे नकोसे वाटते, तुझ्या पायाचे स्पर्श त्यांना आजही हवेसे वाटते. कुणास ठाऊक प्रेमात पडले असतील, फिरत असतील, त्यांना माहित असेल. समुद्र किनारा बसल्यावरती भेळ, चहा, त्याच्यावरती एक ओळ आहे. कुणास ठाऊक, कुणास ठाऊक चव बदलली कशी त्या तिखट भेळीची, कुणास ठाऊक चव बदलली कशी त्या तिखट भेळीची, तुझ्या माझ्यात घेतलेल्या त्या कटिंगची. खरं आहे, खरं आहे प्रेमात अळणी आयुष्यही गोडच वाटतं, खरं आहे प्रेमात अळणी आयुष्यही गोडच वाटतं, तुझ्या जाण्याने, तुझ्या जाण्याने जगणंही आता कठीणच वाटतं. म्हणूनच ठरवलंय आता, म्हणूनच ठरवलंय आता तो प्रवास करूया, म्हणूनच ठरवलंय आता तो प्रवास करूया, श्वासांनाही थोडा आराम देऊया. म्हणूनच ठरवलंय आता तो प्रवास करूया, श्वासांनाही थोडा आराम देऊया. किती उगाळाव्यात, किती उगाळाव्यात रोज रोज त्याच आठवणी, किती उगाळाव्यात रोज रोज त्याच आठवणी, मोगऱ्याची आवड होती ग माझ्या मनी, मोगऱ्याची आवड होती ग माझ्या मनी. असो, बघ बघ जमलं तर ये, बघ जमलं तर ये, त्याच मोगऱ्याचा, त्याच मोगऱ्याचा गजरा विणून ठेवलाय, त्याच मोगऱ्याचा गजरा विणून ठेवलाय, तेवढी काय ती तिरडी सजवायची बाकी आहे, तेवढी काय ती तिरडी सजवायची बाकी आहे. Thank you.
धन्यवाद सर. नेहमीप्रमाणे आपली होम पिच तुम्ही या ठिकाणी गाजवली आणि वेगळ्या विषयाला हात घालूनही सुंदर असं राजकारण या ठिकाणी सर्वांसमोर आपण सादर केलं.